गुढीपाडवा. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. मराठी महिन्यानुसार गुढीपाडव्याला आपण नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. अशाच नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर आपल्याला काही गोडाधोडाचं बनवायचं असेल तर आपण या पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेत आणि घरात असलेल्या साहित्यात आपण छान रसरशीत असा खाजा बनवू शकता. तर इथे काय केलेलं आहे, एक बाऊल मी इथे मैदा घेतलेला आहे. आता वजनी माप अर्धा किलोपर्यंत असेल, त्यानंतरनं आपल्याला त्याच बाऊलने साखर मोजून घ्यायची. एक वाटी तूप मी इथे आपलं नॉर्मल असं वितळून घेतलेलं आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं काय केलेलं आहे, पीठ इथे चाळून घेतलेले म्हणजे मैदा मोकळा होतो. चिमूटभर त्यामध्ये मीठ घालायचं आणि तूप घालून आपल्याला मैद्याला पूर्ण तूप इथे या पद्धतीने चोळून घ्यायचं. जोपर्यंत आपल्याला असा मैदा वलसर वाटत नाही तोपर्यंत तूप आपल्याला इथे चोळत राहायचं. आता इथे तूप आपल्याला एक एकदम घालायचं आहे का पिठात? एकदम घालायचं नाही, तर थोडं थोडं म्हणजे दोन चमचे तीन चमचे असं घालत घालत पीठ चोळून घ्यायचं. आता मी तीन चार चमचे तूप शिल्लक ठेवलेले ते आपल्याला साठा बनवण्यासाठी कामा येणार आहे. आता इथे पीठ कसं मळायचं आहे, तर आपण खाज्यासाठी आणि आपण बालुशाही ह्या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. बालुशाहीला तितकंसं रगडून सॉफ्ट असं पीठ मळलं जात नाही, पण खाज्यासाठी ना परफेक्ट असं आपल्याला सॉफ्ट असं पीठ रगडून मळावं लागतं. जसं आपण शंकरपाळीसाठी पीठ मळतो अगदी तसंच पीठ आपल्याला सॉफ्ट असं इथे मळून घ्यायचं असतं. मळताना चांगलं रगडून मळायचं, गोळा बनवून झाकण ठेवायचं. साधारणतः अर्धा तास तरी पीठ आपलं इथे मुरलं पाहिजे. लगेच आपण राहिलेल्या तुपामध्ये थोडंसं मैदा किंवा कॉर्नफ्लावर तुम्ही इथे घालू शकता. जर तुमच्याकडे अरोरा पावडर असेल तर तुम्ही ती पावडर इथे वापरू शकता साठ्यासाठी. इथे आपण साठा बनवून घेतलेला आहे. लगेच आपण पाक बनवून घेणार आहे. आता इथे पाक कसं बनवायचा, एक तारी पाक आपल्याला इथे बनवायचा आहे, पण तितकासा परफेक्ट असा आपल्याला एक तारी पाक इथे बनवायचा नाही. तर हलकीशी अशी तार तुटली, पाकाला चिकटपणा आला आणि हलकीशी तार तुटली की आपल्याला पाक साईडला ठेवून द्यायचा, कारण नंतरनं जेव्हा आपण त्यामध्ये खाजा घालणार असतो तेव्हा आपण पाक हा कोमट करत जातो, तो एक तारी बनतो. थोडीशी विलायची पावडर, केशर घालून तुम्ही पाक साईडला ठेवू शकता. आता लगेच आपण इथे खाजा बनवायला घेणार आहे. खाजा बनवताना सगळ्यात पहिलं तेल बारीक गॅसवरती तापायला ठेवायचं आणि नंतरनं आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या. आता इथे चपात्या कशा लाटायच्या आहे, तर आपल्याला नेहमी लाटतो ना त्याहीपेक्षा आपल्याला ही चपाती पातळ अशी लाटून घ्यायची. आता किती चपात्यांचा तुम्ही रोल बनवणार आहे, तुम्हाला किती लेयर्सच्या चप खाजा पाहिजे किंवा खाजा तुम्हाला किती मोठा पाहिजे त्यानुसार तुम्ही चपात्यांचे लेयर्स इथे बनवू शकता. आता साधारणतः मी इथे चार पाच चपात्या अशा एकावरती एक ठेवून प्रत्येक चपातीला साटा इथे या पद्धतीने लावून घेतलेला आहे. आता साटा कडेपर्यंत लावून घ्यायचा म्हणजे लेयर्स व्यवस्थित कडेपर्यंत सुटले जातात. आता मी पातळ चपात्या लाटलेल्या आहे आणि पाच चपात्यांचा रोल बनवणार आहे. आता रोल कसा बनवायचा आहे तर जास्त असा दाबून रोल बनवायचा नाही, तर हलक्या हाताने आपल्याला रोल बनवत बनवत शेवटपर्यंत चपातीच्या तोंडाला इथे मिळवत न्यायचं आहे. आता शेवटपर्यंत जेव्हा आपण किनारीला रोल मिळवतो तेव्हा तो व्यवस्थित आपल्याला असा चिटकून घ्यायचा आणि नंतर रोल थोडासा आपल्याला हातानेच गोल फिरवायचा म्हणजे असा रोल पातळ होतो, जरासा लांबला जातो आणि नंतर सुरीने या पद्धतीने आपल्याला इथे लाट्या कट करून घ्यायच्या. आता कट करून घेतला ना की बरोबर दोन अंगठे जे आहे ना दोन हाताचे ते असे मधी प्रेस करायचे, म्हणजे काय होतं मधल्या जे लेयर्स असतात ना त्या अशा सुटल्या जातात, दोन्ही साईडला त्या निघतात, तळताना त्या बरोबर सुटतात. आता जरी तुम्हाला दिसल्या नसेल तरी तळताना त्या व्यवस्थित सुटणार आहे. आता तळायचा कसा खाजा, तर तळताना गॅस बारीक ठेवायचा आहे, तेल जास्त कडकडीत तापून घ्यायचं नाही, हलकंसं असं तेल तापलं खाजा तेलामध्ये सोडला की फक्त तेलाला हलक्याशा अशा बुडबुड्या आल्या पाहिजे, जोरात असं उकळी आली नाही पाहिजे. तर हलक्याशा बुडबुड्या आल्या बघितलं ना, मग खाजा आपण घातला की लगेच उलट्या नाही करायच्या, तर थोडा वेळ थांबायचं, खालची बाजू तळली गेली की मग अशा उलट्या करायच्या. सारख्या जर तुम्ही उलट्या केल्या किंवा लगेच उलट्या केल्या तर आपल्याला असे लेअर सुटलेले दिसणार नाही. आणि खाजा जास्त गोल्डन कलरवरती तळून घ्यायचा नाही की जास्त असा सोनेरी कलर आला पाहिजे असं नाही, तर असा हलकासा ब्राऊन कलर आला पाहिजे असा आपला खाजा इथे तळून घ्यायचा. पण खाजा तेलातनं काढताना काय करायचं आहे, गॅस मोठा करायचा, दोन मिनटं अगोदर गॅस मोठा करायचा आणि मग दोन मिनटानंतर खाजा तेलातनं काढून घ्यायचा, म्हणजे तेल जास्त शोषून घेत नाही. आता काढला की लगेच कोमट गरम पाकामध्ये घालायचं नाही, तर फक्त कोमट पाक पाहिजे आणि कोमट पाकामध्ये खाजा घालून फक्त आपल्याला दोन मिनटं घड्याळाचा काटा लावून दोन मिनटं खाजा आपल्याला पाकामध्ये ठेवायचा. त्यापेक्षा जास्त वेळ खाजा जर तुम्ही पाकात ठेवला तर खाजा किचका होईल, असा खुसखुशीत लागणार नाही आणि तो जास्त दिवस टिकणार नाही. तर इथे बघू शकता दोन मिनटं ठेवलेलं आहे तरी पाक आतपर्यंत मुरला.